दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सिद्धेश्वर लॉन्स, सटाणा रोड, दाभाडी येथून दीपक रामदास नरवाडे, वय त्रेपन्न वर्ष, यांची मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा A S nine six eight three he motorcycle चोरीला गेली होती. त्या संदर्भात त्यांनी छावणी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्यासंदर्भात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशपांडे यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक चौधरी यांनी छावणी पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकासह तपासाच्या हालचाली सुरू करून अवघ्या तीन चार दिवसात आरोपी प्रमोद दिलीप बच्छाव, वय सदोतीस, राहणार बजरंगवाडी, पाच डिव्हिजन रोड, दाभाडी याला जेरबंद करत त्याच्याकडून चोरीला गेलेली मोटरसायकलसह अजून चोरीला गेलेल्या दोन मोटरसायकली अशा एकूण तीन मोटरसायकली जप्त करण्यात यश मिळवले. सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार आहिरे, police head constable Sharad Bhusnar, police हवालदार Kurade, police head constable Bharat Gangurde, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chotmal, police Naik Shantilal Jagtap, police Naik Vilas Bagade, police Naik Kiran Patil, police शिपाई संदीप राठोड, पोलीस शिपाई राम निसार, पोलीस शिपाई पारखे यांनी केले असून गुन्ह्याचा तपास पुढील तपास पोलीस हवालदार बी सी आयरे हे करत असून पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने यांच्यासहित अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी त्यांचे भरपूर कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.